नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करते ते नेक्सस फाउंडर हरदे साहेब. आणि आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा. जवळ आहे सर.
संपत सखाराम हरदे,
संपत सखाराम हरदे. गाव कोणतं सर हे?
ताहाराबाद.
ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. आणि सर, आज तारीख किती आहे?
अकरा एक दोन हजार चोवीस.
अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस.
चोवीस पंचवीस पंचवीस.
पंचवीस पंचवीस हां.
आणि आज सर, आपलं काय नाव म्हणले?
संपत सखाराम हरदे.
संपत सखाराम हरदे साहेबांच्या या टरबूजवाडीच्या पिकामध्ये आज आपण आलेलो आहोत. आणि सर, ही जी टरबूजवाडी ते पीक केलं आहे तुम्ही, किती दिवस झाली लागवड करून?
साधारणतः पंधरा वीस झाले असेल.
पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी आहे. आणि व्हरायटी कुठली सर?
शिंबा.
सिम्बा. तर सर, इकडं कॅमेरा मारा आहे क्रॉपवर. आताची सध्याला अशी परिस्थिती आहे, चार ते पाच पानं आहेत, पानाची रुंदी थोडी कमी आहे आणि उंची जवळजवळ साधारण एक बोट भरच आहे. तर सर, ह्या टरबूजवाडी पिकामध्ये आपल्याला काय काय बदल हवा आहे?
काय वाढ झाली पाहिजे चांगली, फळगळे व्यवस्थित लागलं, फळ लागला पाहिजे चांगलं, ग्रोथ वाढली पाहिजे, हम्म, वाढलं पाहिजे, माल तयार झाला पाहिजे.
झाडांची वाढ चांगली झाली पाहिजे, आणखीन फळ चांगलं लागलं पाहिजे, त्याची ग्रेनरी, त्याचं वजन, व्हरायटी म्हणजे त्याचं रिकव्हरी पण चांगली निघली पाहिजे.
हम्म.
तर हरदे साहेबाला आपण नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट देणार आहोत. त्याच्यामधून दोन ड्रिंचिंग आणि तीन स्प्रे घेणार आहे. आणि एक पंचवीस ते तीस दिवसामध्ये ह्या टरबूजवाडी पिकामध्ये जो काय बदल होणार आहे हे हरदे साहेब आपल्याला त्यांच्या तोंडून आपल्याला सांगणार आहेत. तर सर, परत एकदा जवळून कॅमेरा मारा सर इथं त्या पिकावर पूर्ण प्लॉट
हम्म. बस.
करा चालू.
झालं चल.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर नेक्सस फाउंडर विजय हरदे साहेब आहेत. आणि आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्यांचा आज आपण परिचय करून घेऊ. तर तुमचं पूर्ण नाव सांगा.
संपत सखाराम हरदे,
संपत सखाराम हरदे. गाव कोणतं सर हे?
ताहाराबाद.
ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तर संपत हरदे साहेब हे एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि त्यांनी टरबूजवाडी हे पीक घेतलेलं होतं. त्यांना आपण अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या टरबूजाच्या पिकासाठी आपण नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट दिली होती. तर सर, त्याच्यामध्ये तुम्ही पहिली ड्रिंचिंग कधी केली?
पहिली तेरा तारखेला.
तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला पहिली ड्रिंचिंग केली.
दोन हजार
आणि दुसरी ड्रिंचिंग
दुसरी आठ हजार आसपास केली का नाही, अठरा एकोणीस बा हा पाच दहा दिवसांनी.
एक पाच दहा दिवसांनी. ठीक आहे. दुस दोन ड्रिंचिंग आणि स्प्रे किती झाले सर?
दोन झाले.
दोन ड्रिंचिंग आणि दोन स्प्रे. आणि सर आज तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, बरोबर?
हम्म.
तर साधारण एक चाळीस दिवसाचा कालावधी झालेला आहे. ह्या चाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये सर तुम्हाला अ, टरबूजवाडी पिकामध्ये काय काय बदल जाणवला? पुढे घ्या सर कॅमेरा थोडा.
बरोबर, काही नाही अडचण.
बदल भरपूर आहे.
हां,
वेल पसर वगैरे येते, फल धारणा पण चांगली आहे.
फळधारणा चांगली झाली,
हम्म.
साईज साईज.
वेल मोठी झाली आणि आणखीन अ, फळांची साईज कशी वाटते
वजन साईज चांगली आहे. पाच सहा.
सर? इकडं कॅमेरावर इकडं
आले पाच मिनिटात आलो.
फळांची साईज दाखवा, जवळून घ्या एकदम असं.
आलो आलो, हे साहेबांना झालं का आलोच.
हम्म, हम्म.
इकडं कॅमेरा लावा,
हा शिवाय त्यांचं घ्या दोन मिनिटात आलो.
इकडं दाखवा.
घ्या.
आणि फळांची साईज पण एक एकच नंबर आहे. हे बघा इकडं असं फळ वगैरे चांगल्या पद्धतीने लागलेले आहेत. तर आपण ह्या टरबूजवाडी पिकामध्ये जो काय तुम्हाला रिझल्ट आलाय त्याबद्दल तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी आहे.
समाधानी. आणि इथून पुढं वापरणार का दुसऱ्या पिकांना पण?
हा, वापरू ना.
आणि इतर पिकांना पण वापरणार आणि इतर तुमच्या मित्र कंपनीला पण सांगणार आहे की नाही?
हं.
ठीक आहे, धन्यवाद.
हे बघा, हे हे फळ फळ दाखवू ना आपण.
साईज बरीच मोठी झालेली आहे.
साईज तरी सात किलो सात किलो आठ किलोच्या आसपास.
किलो सात ते आठ आठ किलोची फळं आहेत. इकडं फळांची साईज भरपूर मोठी झालेली आहे. हे पहा सर, इकडं
हा, बरोबर सांगा तुम्हाला.
फळं बघा, हे वेल भरपूर दाट झालेला आहे, बरोबर.
धन्यवाद.
पण एकंदरीत फळांची साईज चांगल्या पद्धतीने आहे.
पूर्ण लक्ष देणार.
एकंदरीत रिझल्ट हा
थोडं जपा.
खूपच छान आहे.
आता थोडं परिस्थिती थोडं थांबून घ्या. थांबूनच करून घ्या.